और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली एमआयडीसी परिसरातील एम्स रुग्णालयात सोमवारी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. रोहित कटके आडनावाच्या युवकाने रुग्णालयाच्या चौथ्या मजल्यावरून थेट उडी घेत या घटनेने रुग्णालयात व परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोहितच्या आईवर एम्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रोहित जवळपास अर्धा तास रुग्णालयाच्या चौथ्या मजल्याच्या रेलिंगजवळ उभा होता आणि खाली उडी मारण्याचा प्रयत्न करत होता. या दरम्यान उपस्थितांनी त्याला समजवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, मात्र त्यानं कोणाचंही ऐकलं नाही. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या, मात्र त्याआधीच रोहितने चौथ्या मजल्यावरून उडी घेतली होती. या घटनेत तो गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रोहितने नेमकी टोकाची कृती का केली, आईच्या बिलाच्या रकमेचा काही वाद आहे का, याचा तपास पोलीस करतायत. पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करत असून रोहितच्या कुटुंबियांची चौकशी केली जाते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.